मित्रांनो, आज आहे ना आपली ब्लॉगची सुरुवात
नवीन गाडीपासून करू. आज नवीन गाडी बघायला बोलवलीत आपण शोरूम मधून. आज आहे ना आपण रोप भरण्यासाठी आलोय आणि इथं रोप उपटायचं काम चालू आहे. मग आपण गाडी लावून जाऊ घरी. आता गाडी लावली आहे, रोप उपटायचं काम चालू आहे, तोपर्यंत येऊ जाऊन घरी आपण. आता गाडी अर्धी भरायची झाली, चालू आहे टाइमपास, असं थोडं राहिलं रोप उपटायचं. मग आता फायनली गाडी लोड झालेली आहे. आता निघण्याचं नियोजन होतं, पण बघू म्हटलं रस्ता पुढे झाला तर थोडंसं राहिलं होतं तेवढं घेऊ टाकून आणि निघू. मग फायनली निघलेलो आहे मित्रांनो आता गाडी भरून. येथे ओल्लं होते त्यामुळे थोडी फास्ट घ्यावी लागली. मग थोडं घरासमोर आल्यावर लाईटिंग बिटिंग चालू केली गाडीची आणि म्हटलं घ्यावं व्हिडिओ दर्शक इन्स्टॉल रील्स करण्यासाठी. आता आपण डायरेक्ट घाटावरती आलेलो आहे, पांढरीचं पूल नगरचा. येथे भरपूर ट्रॅफिक जाम झाली. ट्रॅफिक कशामुळे जाम झाली त्याचं कारण कळलं नाही अजून, पण वाटतंय पुढे कोणती तरी गाडी फेल झाली आहे. चलो थोडं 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 ट्रॅफिक काय हटाना अजून. एक तर गाडी चिखलाच बेरिंग दिलेली आहे, त्याच्यामुळे आणखीन भीती वाटत होती आपलीच बंद पडते काय घाटात. कशी समोरची गाडी मग मित्रांनो, ट्रॅफिक तर भरपूर जाम आहे पुढे, वाटत नाही एक तासभर गाडी निघेल.
थोडीशी ट्रॅफिक व्हायला लागली मोकळी. पुढे आम्हाला वाटलं उसाचा ट्रॅक्टरच फेल झालाय, पण ट्रॅक्टर फेल नसून दुसरंच कारण होतं तिथे. ट्रॅक्टरवाल्याचा मोसम तुटलाय घाटात, ट्रॅक्टरवाल्याने जागेवरती थांबून घेतलंय. आधी आम्हाला वाटलं ट्रॅक्टरच फेल झालाय, पण ट्रॅक्टर नव्हता फेल झाला. आता बघू पुढे काय झालंय. समोर कोणती तरी गाडी फेल झालेली दिसती. इथे छोटा हत्तीवाल्याचा तर मोसम तुटलेला आहे घाटामध्ये, त्याने साईडला लावली. पुढे पोलीस गाडी पण चालली आहे, SDM. घाटात तर गाडी ऑटोमॅटिक मागं येते. पुढे ना नेमकं स्टीलचा कंटेनर फेल झालाय, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होते. अरे शिंदे मामा कुल्फीवाले निघले पुढं. बघा किती ओव्हरलोड कंटेनर आहे, हा घाटात फेल झालाय.
आता झालेली आहे ट्रॅफिक मोकळी. कधी एवढी ट्रॅफिक नाही होत घाटावर. इथे अजून एक ट्रक फेल झालेला आहे. आता घाट चढायला सुरुवात केली आपण. हा गाडीवाला नुसता मध्ये मध्ये येतोय. आज याला ओव्हरटेकच करून टाकू आपण आता. घाटात पण लोडिंगचा नाद नाही करायचा. बघा मग कशी चालते आपल्या अशोक लेलँड घाटामध्ये. आता आपला घाट संपत आला आहे. आता आपण आहे ना घाटात मध्ये व्हिडिओ. आता आपण आहे ना नगरमध्ये आलो आहे, नगरच्या ब्रिजवरती. नगरच्या ब्रिजवरती तर गाडी नादखुळा चालते. कशी आहे मग लाइटिंग?
आता आपण ना सध्या रोप खाली करून निघलो आम्ही. आणि पुढे ना समोर कंटेनर चालू होता, त्याने पूर्ण रोड ब्लॉक केला आहे. हा बघा गॅसची गाडी कशी ओव्हरटेक करते त्याला, तो साईड पण देत नाही कंटेनरवाला. समोरचा गाडीवाला पुढच्या गाडीचा विचार पण नाही करीत, मागच्या गाड्यांचं काय होत आहे. बघितलं का गाडीमध्ये किती लोड आहे आणि सगळा रस्ता जाम केलाय त्यानं, साईड पण देत नाही तो लवकर. हे बघितलं का, इथून कुठे गाडी पास होणार. बघितलं का, दोन्ही पट्टे घेऊन चालला हायवेचे तो डायरेक्ट पुणा नगर हायवे हा. ह्या गाडीला पण साईड देत नाही. फायनली ओव्हरटेक करून निघलेला आहे त्याला. आता आपण नगरच्या पुलाखालून चाललो आहे. जाऊ म्हटलं पूल बघावं खालून. जाताना वरून गेलतोय आणि येताना आलोय. कसं आहे मग आपलं नगर? आता चहा पिण्यासाठी थांबलोय, म्हणलं थोडासा चहा घ्यावा आणि घरी निघावा. हा विशाल.